हॅलो फ्रेंड्स, उन्हाळा तर सुरू झालाय आणि सगळ्यात पहिले म्हणजे उन्हाळी कामं पण चालू झाली असतील, तुमचे सुद्धा नक्की झाले असेल. पण आजपासून आम्ही सुरुवात केली आहे उन्हाळी काम करण्यासाठी. तर सगळ्यात पहिली सुरुवात म्हणजे वड्यापासून करतात. आमच्या आई सुद्धा तेच सांगतात, सगळ्यात पहिले तर वडे घालावेत, त्यानंतर तुम्ही दुसरे कामं करू शकता, जसं का वेफर्स असेल, पापड असेल.
पापड, हां.
उन्हाळी कामं त्यामध्ये खूप सारं आलं, गव्हाच्या पापड असेल, तांदळाच्या असो, सगळेच आले त्यामध्ये.
कुरडया. भातोड्या ते फराळ म्हणजे उपवासाला जे जे लागतं ते ते सुद्धा.
हां, उपवासाचं
आणि लग्नाच्या वेळेस पण सगळ्यात जास्त मान म्हणजे वड्यांनाच दिला जातो. सगळ्यात अगोदर वडेच करतात.
हो, सगळ्यात पहिले वडे घालतात, पाच सुवासनी बोलून.
हां, आणि मग
तर आम्ही सुद्धा वड्यापासूनच सुरुवात केली. तर आम्ही बनवणार आहे आज वड्याची रेसिपी, जसं का वडा कसा घालावा.
वडे.
खूप जणांची पद्धत वेगवेगळी असती आणि आपली पद्धत.
हो, आणि आमची सुद्धा वेगळी आहे. हां.
तुमच्या इकडे कसे घालता मानसी वडे?
2 डाळी मिक्स करून तुरीच्या आणि त्याच.
हा ना, तुरीची नाही का?
हां. सॉरी, हरभऱ्याची डाळ. हां, हरभऱ्याची डाळ, मूग डाळ मिळूनच करतात आमच्या इकडे पण. त्यानंतर कोथिंबीर ते नॉर्मल टाकतात. मेथीचं मी पहिल्यांदा ऐकलं तुमच्याकडून हां.
थोडी टाकतात, जास्त पण नाही बरं का, घासभर टाकली तरी, एवढी एवढी टाकली तरी खूप होऊन जाते.
हां. हां.
पण आमच्याकडे अवेलेबल नव्हती, त्यामुळे आम्ही कोथिंबीर टाकली. कोथिंबीर तर सगळेजण टाकतात त्यामध्ये.
हो.
तर चला मग आता आपण वड्याची रेसिपी पाहूया. आम्ही मूगवडा बनवण्यासाठी घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ, ही लाखाची डाळ आहे, ही मुगाची डाळ आहे आणि ही उडदाची डाळ आहे. तर ह्या डाळी सगळं एकत्र मिक्स भिजत टाकायच्या. सगळ्यात पहिली सुरुवात तर वड्यापासूनच करतात. तर आम्ही सगळ्यात पहिले वडे करतोय, त्यानंतर आमचे उन्हाळी काम सुरू होतील. आता यामध्ये पाणी टाकायचंय आणि 2-3 तासासाठी भिजत ठेवायचंय. आता ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या. मी यामध्ये पाणी टाकलं, ह्या 2 पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायच्या. डाळी आता स्वच्छ धुवून घेतल्या आणि यामध्ये 2 तांबे पाणी टाकून भिजत ठेवायच्या. मी 2 तांबे टाकली यामध्ये. आता ह्या 2 ते 3 तासासाठी भिजत ठेवायच्या. पहा, आपली डाळ तर भिजून झाली आहे. आता ही एका चाळणीमध्ये उपसून घ्यायची, पण त्यासाठी लागणारं साहित्य मी घेतलं याच्यामध्ये टाकण्यासाठी. वाळलेल्या लाल मिरच्या आहेत ह्या, लसूण आहे थोडासा, जास्त लसूण टाकायचं नाही कारण की खूप जण म्हणतात कसा वास लागतो वड्यांना. आणि जिरे घेतले 1-2 चमचा. त्यानंतर 1 वाटी कोथिंबीर घेतली बारीक चिरलेली. तुमच्याकडे मेथी असली तर तुम्ही मेथी सुद्धा टाकू शकता. सगळ्यात पहिले ही जी डाळ आहे ती आता ह्या चाळणीमध्ये उपसून घ्यायची आहे. मी ही जी डाळ आहे ती पुरणाच्या चाळणीमध्ये उपसून घेतली आहे. आता ही मिक्सरच्या साहाय्याने बारीक करून घ्यायची आहे. आणि आम्ही 4 जणच असल्यामुळे आम्हाला एवढे वडे बसून जातात, कारण की बारीक केल्यानंतर थोडीच होती ना, त्यामुळे. आणि वडे आम्ही खूप छोटे छोटे घालतो. तर चला सगळ्यात पहिले मी डाळ बारीक करून घेते. हे मिक्सरचं भांडं घेतलं, सगळ्यात पहिले तर हे काढून घेते मी आणि नंतर बारीक डाळ करते. हे सगळं एकत्र केलं मी, वाळलेल्या लाल मिरच्या, 2 चमचे जिरे आणि लसूण. पहा मी बारीक करून घेतले मिरच्या, लसूण आणि जिरे. हे एका डिशमध्ये काढून ठेवते.
आता ह्याच भांड्यामध्ये मी ही डाळ थोडी थोडी करून काढून घेते. तुम्ही सुद्धा वडे करत असाल, पण खूप जण मुगाच्या डाळीचे वगैरे करतात, पण आमच्या इथं म्हणजे उडदाची डाळ वगैरे नाही टाकत, पण आमच्या इथं आम्ही सगळ्या डाळीचे मिक्स करतो. तुम्ही सुद्धा करत असाल की नाही कमेंट करून सांगा. अशी बारीक करून घ्यायची. आता मी यामध्ये काढून घेते. असं करून सगळी डाळ आपण काढून घेणार आहोत. आता हे मिक्सरनं बारीक करून घेतले आपण. त्यामध्ये आता एक वाटी आपण बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये टाकायचं लसूण आणि आपण जे पेस्ट काढली होती बारीक ती टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. जास्त मीठ नाही टाकायचं कारण की खारट होतं बरं का. मी थोडंच टाकलं. आता याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे जर मेथी असली ना, तुम्ही मेथीसुद्धा बारीक टाकू शकता, थोडीशी बरं का, जास्त नाही, नाही तर कडसर होतात वडे. कारण की खूप जण म्हणतात मेथी टाकल्यावर छान होतात वडे. कोणी चाळणीच्या साहाय्यानं पण बारीक करतं, कोणी हाताने पण करतं वडे, पण आम्ही हातानेच करतो छोटे छोटे.
शेव टाईपचं, शेवसारखं.
हां, शेवसारखं. पहा आता मी मिक्स करून ठेवलंय. आता मानसीवरती गेली गच्चीवर, तिथे पानकापड टाकणार आहे. मग आम्ही जे छोटे छोटे वडे घालणार आहे. तर चला मग गच्चीवर जाऊया आता. आमचे वडे तर बनून झालेत,
आणि छोटे छोटेच टाकले आम्ही वडे, कारण की मोठे टाकले का ते अजून जास्त फुगतात.
कारण की पाण्यात टाकल्यावर डाळ कशी फुगते, ते तसं शिजल्यानंतर ते खूप मोठे मोठे होतात, त्यामुळे आम्ही खूप छोटे टाकले.
हो, मागच्या वेळेस आमच्याकडे चुकून मोठे झाले ते, पण यावेळेस आम्ही खूप छोटे छोटे टाकले.
आणि खूप वेळ लागतो आम्हाला, जवळपास 1.5 तास तरी लागला एवढूशा पण, माहिती आहे का.
हो हो, कारण की हे खूप बारीक काम असतं.
खूप जण चाळणीने काढतात. चाळणीची तर खूप सोपी पद्धत आहे.
हो, चालेल.
चाळणी टाकायचं आणि पूर्ण हाताने हे करायचं, पूर्ण बारीक बारीक पडतात.
तसं लवकर होतं, पण ते आपल्याला आवडत नाही, त्यामुळे आम्ही करत नाही. आम्हाला असे आवडतात खायला. तर कसं वाटलं तुम्हाला आमची पद्धत नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कोणत्या पद्धतीने वडे बनवतात, कोणत्या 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 डाळी टाकतात ते सुद्धा सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.